आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहे आई एकविराच्या दर्शनाला. ते आपले सर्व मित्र आहे. आम्ही आणि हा आपला मित्र, हा एक हे मागे पुढे बसले.
हॅलो.
तर आता आम्ही कसं निघालेलो आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. क्वार्टरवर एक तरी
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
फटाफट ठोक.
रॉक मध्ये.
रॉकमध्ये.
आता एक याला गेला बिचारा. त्या पुढं का बसलाय?
हा, ते कोण पुढे बसायला सांगितलं मित्रांनो, त्याच्या उत्तर पुढे बसलं, त्याच्या उत्तर नाही येऊ शकत.
बरा रेडा.
तुम्ही कंटिन्यू करा. तर मित्रांनो, बघा, इथं पेट्रोल पंप आलो. आता डिझेल टाकू राहिली गाडीत. ही आपली गाडी आहे. माझी गाडी बद एक दुसरी होती, आता दुसरी घेतली. ही आपली पब्लिक आहे. आणि हे आता चहा प्यायचा, चहा प्यायचा मूड झालंय.
आता पडला तर बरं ना बाबा.
हे झालंय, डिझेल टाकून झालंय, पण आता थांबले चहा प्यायला.
त्याला फार फुलं.
सगळे चहा प्यावर आले. हे SK, हे क्या, हे बघा, आमच्या ते एकच आहे का चहा नाही प्यावर आला. नाही नाही, राहू दे ना तो. अजून एक कोट जर थांबला ना.
इकडे कोण आवाज रे मोठी आवाज.
आम्ही 8 जण आहेत. प्लॅन करायचं, असं करायचं काय रे?
हा. हे बघ आता, तर आता आपण आता थोड्याच वेळात लोणावळा घाटात एंट्री करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
कसा गाडी दिसतोय बघा.
सकाळी सकाळी.
पाठी पाठी.
हे बघा. स्टार्ट. मोबाईल.
थोडा काहीतरी बोल ना. काय बोलू?
इथं टोलवरती आलेलो आहे. आता आपलं इथं टोल कापल. हा, इथं टोल आहे. पब्लिक आहे आणि आता उजेड पण झालाय. हा, आपला टोल पण खोलला.
आता दिवस उजेड झाला मित्रांनो, एक नंबर.
आता ते पुढे पाट्या बघ.
ती गोलवाली, गोलवाली एंट्री.
Entry gate.
एकाला उतराव ना तिकडे. जर तुम्ही कंटिन्यू करा. हे कोण तरी अशी. आता आपण पोहोचलेले आहे आपल्या एकविराईच्या पायथ्याशी. हे बघू, हे खालचं मंदिर आहे आणि आता इथं फोटो सेशन चालू आहे. हे आपले मित्र आहे सगळे. हे बघा, स्टार्टिंग केले, सुरुवात केलेली आहे आता चढायला. हा. चालू आहे हळूहळू. हे लागली छत्री विसरला अरे रस्त्यालाच. बोनट आहे गाडीचे.
मला की फोटो दाखवला कोणी आडे बरं.
इकडून ते तुम्हाला जाऊन दे.
तर मित्रांनो, आता सुरुवात केलेली आहे. म्हणजे मगच सुरुवात केली आहे. हे सारखं सुरुवात सुरुवात करत करत राहिलो मग. या सकाळी शिव्या खायला की त्या त्या कामाला घाल नाही, त्यांना काय घालत नाही. तर भेटू तुम्हाला आता. तुम्ही असं व्हिडिओ बघत राहा. आता संदीप आपल्याला दोन शब्द सांगतील. अजून नाही काय बोलू राहिलं. तुम्ही बघत राहा कंटिन्यू व्हिडिओ. तुम्हाला आता भेटू थोडा वरती गेल्यानंतर. मित्रांनो, पब्लिक मागे. आणि अजून तर सर्व दुकानं बंद दिसत आहे. बघा, इथं बरेच दुकानं बंद दिसतात. बघू वरती चालू आहेत का नाही ते आपण बघू आणि तुम्हाला पण दाखवू. व्हिडिओ बघत राहा, असंच कंटिन्यू करा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर बघा तर तुम्ही व्हिडिओ. आपण हे पार्वती वगैरे घेतलेली आहे आणि आता आपण पोहोचलेले आहे आईच्या मंदिराजवळ. हे बघा, आणि आपले ओटी वगैरे सर्व घेतलं. तर तुम्ही असं व्हिडिओ कंटिन्यू करा, मग थोड्याच वेळात आम्ही संपूर्ण संपूर्ण दाखवतो. मित्रांनो, तर आपण आता दर्शन वगैरे घेऊन आलो आतमधून. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे आता इथं फोटो सेशन चालू आहे सध्या. तुम्ही बघू शकता, हे वातावरण आहे आणि पाऊस. बघा. आता आपण एकवीरा मातेचं दर्शन करून आलेलो आहे आणि आता इथे लोणावळा घाटात थांबले.
गाडीचा फोन भेटत
लोणावळा घाटात थांबलो. आता इथं फोटो सेशन चालू आहे मस्त. हे बघा, फुल इथं गर्दी आहे थोडीफार आणि हे आपली पब्लिक अजून इथं. बघा, इथे गर्दी.